नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
रेक्स वॉच कंपनीचा 50वा वर्धापन दिन उत्साहात सोहळा संपन्न झाला. इचलकरंजी येथील रेक्स वॉच कंपनी हे 1976 सालापासून ग्राहकांच्या सेवेत असून या कंपनीचा 50वा वर्धापन दिन उत्साहात सोहळा संपन्न झाला. यावेळी श्री चंद्रकांत नारायणसा कबाडी, श्री विश्वनाथ नारायणसा कबाडी, श्री विवेकानंद, चिरंजीव गजानन, रामकृष्ण यांच्यासह त्यांचे नातेवाईक, मित्रमंडळी व ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मित्रमंडळी, ग्राहक, नातेवाईक कबाडी कुटुंबियांना 50वा वर्धापन दिनानिमित्ताने शुभेच्छा दिल्या, तर कबाडी कुटुंबियांनी आलेल्या सर्वांचे आभार मानले.
नमस्कार, मी विश्वनाथ नारायणसा कबाडी. मी रेक्स वॉच कंपनी या घड्याळ दुकानाचा तसं म्हणायला गेलं तर दुसरी पिढी. श्री नारायणसा शंकरसा कबाडी हे आमचे वडील. त्यांनी 1976 साली या दुकानाची स्थापना एक नारायणपेठमध्ये छोट्याशा दुकानात सुरुवात केली. तर आज गांधी पुतळ्याच्या चौकामध्ये त्याचं मोठ्या दुकानामध्ये, शोरूममध्ये त्याचं रूपांतर झालं आहे. आज या घडीला 50 वर्ष पूर्ण होत आहेत. आपल्या सर्व लोकांच्या आम्हाला सदैव आशीर्वाद आहेत, आपला सदैव विश्वास पण आहे. तो असाच वृद्धिंगत होऊ दे आणि असंच आमचा पण व्यवसाय आणि तुमच्या विश्वासाला आम्ही ते पात्र राहू आणि इथून पुढं वाटचाल. आज तसं म्हणजे माझा वाढदिवस पण आहे. असं दुग्ध शर्करा योग तसा हा जमलेला आहे आणि या प्रसंगी आपल्या सर्वांचा आशीर्वाद असाच राहू दे. धन्यवाद.